आज मी झटपट Poha Idli कसं बनवायचं याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बोलमध्ये पोहे घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी टाकून हे पोहे पाच मिनिटे भिजू देऊया. तर इथे मी एक कप जाड पोहे वापरले आहे. इथे हे पाच मिनिटे पोहे भिजत ठेवले होते. तर आता यातलं उरलेलं पाणी काढून टाकूया. एक मिक्सरचा जार घेऊयात. आता यामध्ये भिजलेले पोहे घालूयात. एक कप रवा, अर्धा किंवा एक कप दही घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मिक्सरवरती थोड्या वेळ फिरवून घेऊयात. तर इथे हे बॅटर थोडंसं घट्ट होतं आहे म्हणून यामध्ये मी एक कप पाणी घातले आहे. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार पाणी कमी जास्त घालायचं आहे. आता हे मिक्सचर दोन मिनिटे मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. एका बोलमध्ये आपण हे बॅटर ट्रान्सफर करून घेऊयात. आता यामध्ये अर्धा चमचा फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. यावरती थोडंसं पाणी घालूयात आणि फ्रूट सॉल्टला ॲक्टिवेट करून घेऊयात. आणि आता हे व्यवस्थितरित्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊयात. आता यावरती फोडणी घालूयात. फोडणी घातल्यामुळे idli अजून छान चवदार होतात. पॅनमध्ये एक किंवा दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तीन चार कढीपत्त्याचे पानं घालायचं आहे. व्यवस्थित हे परतून झालं झालं की हे फोडणी बॅटरवरती घालूयात. बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण idli बनवून घेऊया. तर इथे इडलीचं मोल्डला मी तेल ग्रीस करून घेतले आहे. आता हे इडलीचं बॅटर मोल्डमध्ये टाकून घेऊयात. आता हे मोल्ड इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून स्टीम करून घेऊयात.
तर आधीच मी इडलीच्या भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवले होते. तर आता यामध्ये आपण हे मोल्ड ठेवूयात आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे आपण हे idli स्टीम करून घेऊयात. तर इथे हे idli वीस मिनिटे स्टीम करून घेतले आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे अशा प्रकारे झटपट पोह्याची idli तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.